नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी gajanan kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ज्या शेतकऱ्यांनी Farmer IDसाठी रजिस्ट्रेशन केली आहे त्या शेतकऱ्यांचं अप्रूव्हल झाल्यानंतर पुढील प्रक्रिया काय असणार आहे याची माहिती घेणार आहोत. याचं कार्ड डाउनलोड करता येणार आहे का आणि अप्रूव्हल झाल्यानंतर आपला Farmer ID कुठे मिळणार आहे आणि ते कशा प्रकारे शोधायचं आहे याची माहिती आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्याला एक विनंती करू इच्छितो, जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेलला क्लिक करा, कारण भविष्यात येणारी अशीच महत्त्वपूर्ण माहिती सर्वात आधी आपल्याजवळ पोहोचणार आहे. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, आपला फार्मर IDचा स्टेटस प्रथमतः बघून घ्यायचा आहे. Farmer IDचा स्टेटस बघण्यासाठी या लिंकवरती यायचं आहे. याचा लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी क्लिक करून या ठिकाणी आपण पोहोचणार आहात. त्यानंतर या ठिकाणी फार्मर IDचा स्टेटस चेक करण्यासाठी दोन पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये एक एनरोलमेंट ID आणि दुसरा आधार नंबर. आपल्याकडे सर्वांकडे आधार नंबर असणारच आहे. आधार नंबर टाकून चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर चेकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर Farmer ID registration ज्यांनी केलेलं आहे त्यांचा पूर्ण डिटेल्स यामध्ये येईल आणि अप्रुव्हल स्टेटसमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता अप्रुव्हल स्टेटसमध्ये अप्रुव्हल झालेलं दाखवतं यामध्ये. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता मित्रांनो, भविष्यात असंही होऊ शकतं की हा Farmer ID प्रत्येक शेतकऱ्यांना शासनामार्फत देण्यात येईल किंवा ऑनलाईन एखादा लिंक ओपन करण्यात येईल आणि त्या ठिकाणाहून डाउनलोड करण्याची सोय देखील चालू करण्यात येईल. याची माहिती मित्रांनो ह्या चॅनलवर अवश्य मिळेल. मी ज्यावेळी लिंक चालू होईल डाउनलोड करण्याची लगेच आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणार आहे. त्यामुळे एक काम करायचं, आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून पुढे असणाऱ्या बेलवरती क्लिक करून ठेवायचं आहे. ज्यावेळी ऑनलाईन Farmer ID download करण्याचा ऑप्शन चालू होईल लगेच मी तो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवेन आणि कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे ते पूर्ण माहिती मी देईन. मित्रांनो, आता सद्यस्थितीला जर Farmer ID आपल्याला लागत असेल भविष्य, आता सध्या तरी कंपल्सरी नाही पण भविष्यामध्ये Farmer ID compulsory होणार आहे. त्यासाठी आपल्यासमोर या ठिकाणी पाहू शकता सेंट्रल ID जो आहे हाच आपला फार्मर नंबर असणार आहे. आपण दुसऱ्या पर्यायामध्ये बघूया, आपण CSC log in करून हा आधार नंबर टाकून बघूया काय त्यामध्ये दाखवतं Farmer ID. त्यासाठी मी CSC log in करून घेतो या ठिकाणी लॉग इन विथ CSC वरती क्लिक करून. त्यानंतर माझं CSC log in झालेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता आधार नंबर ज्या शेतकऱ्यांचं नोंदणी केलं आहे त्यांचा आधार नंबर यामध्ये टाकतो मी आणि साईडला क्लिक करतो. आपण पाहू शकता या ठिकाणी अप्रुव्हल दाखवत आहे. शो फार्मर डिटेल्स वरती क्लिक करतो मी आणि आपण पाहू शकता या ठिकाणी हा जो Farmer ID आहे तोच सेंट्रल जो ID आहे तोच Farmer ID आहे. आपण ज्या ठिकाणी जर भविष्यात गरज पडणार असेल तर हे वापरू शकता. आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे Farmer ID मिळणार आहे.
मित्रांनो, ही होती Farmer Id कुठे शोधायची आणि कशी पाहायची. सद्यस्थितीला तरी डाउनलोड करण्याचा ऑप्शन नाही. ज्यावेळी ऑनलाईन Farmer ID download करण्याचा ऑप्शन सुरू होईल त्यावेळी लगेच व्हिडिओ बनवून मी आपल्यापर्यंत पोहोचवेन आणि त्याप्रमाणे आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि सर्व शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.